महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा bell icon.
Uran N M M T bus सेवा सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून चालू झाल्याची माहिती नवी मुंबई महानगरपालिका परिवहन उपक्रम यांनी प्रसिद्ध केली आहे. फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून N M M T bus सेवा बंद झाल्याने उरणच्या प्रवासी नागरिकांचे हाल झाले होते. याबाबत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, काँग्रेस पक्ष, जनवादी महिला संघटना, उरण सामाजिक संस्था, ज्येष्ठ नागरिक संस्था, उरण पूर्व विभाग मित्र परिवार यांच्यासह विविध सामाजिक संस्था, संघटना यांनी एन एम एम टी सुरू करण्याबाबत पत्रव्यवहार करून पाठपुरावा केला होता. अखेर नऊ महिन्यानंतर उरणमध्ये एन एम एम टी चालू झाल्याने नागरिक समाधान व्यक्त करीत आहेत. तसेच एन एम एम टी चालू होण्यासाठी पाठपुरावा करणाऱ्यांचे आभार नागरिक व्यक्त करीत आहेत. एन एम एम टी प्रवासाचे टाइम टेबल स्क्रीनवर दिलेले आहेत. उरण तालुक्यातील ग्रामपंचायत कार्यालयात संविधान दिन मंगळवार दिनांक सव्वीस रोजी साजरा करण्यात आला. संविधान दिनाचे औचित्य साधून धुतुम ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ सुचिता प्रेमनाथ ठाकूर यांनी आपल्या ग्रामपंचायत कार्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून संविधानाची शपथ शासकीय अधिकारी, ग्रामपंचायत कार्यालयातील सदस्य यांच्या उपस्थितीत घेतली. यावेळी अधिकारी नागनाथ घाडगे, ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे उपअभियंता भटेश चव्हाण, माजी उपसरपंच कविता कुंदन ठाकूर, ग्रामपंचायत सदस्य प्रेमनाथ ठाकूर आदी उपस्थित होते. पनवेल महानगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक दोन मधील काही भागात सांडपाणी वाहू जाण्यासाठी गटार नसल्याने तेथील नागरिकांना रोगराईला सामोरे जावे लागत आहे. यामुळे या भागात गटार बांधावे अशी मागणी जागृती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष निलेश सोनावणे यांच्या मार्गदर्शनाखाली तलोजा विभागीय अध्यक्ष कल्पेश कांबळे, सरचिटणीस कुवर पाटील, उपाध्यक्ष संदेश पाटील यांनी पनवेल महानगरपालिका आयुक्त यांना लेखी पत्राद्वारे केली आहे. सानपाडा येथे होंडाचे अधिकृत शोरूम विहान होंडाचे उद्घाटन डायरेक्टर सेल्स व मार्केटिंग योगेश माथुर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी regional manager Subhash Chopra, zonal manager Ravi Chavan, area manager Avinash Sharma आदी प्रमुख पाहुणे उपस्थित होते. यावेळी विहान होंडाचे डायरेक्टर किशोर शेजवान यांनी मान्यवरांचे स्वागत केले. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live चॅनल आणि दाबा बेल आयकन.